नियंत्रित वजनाने सांधेदुखीपासून सुटका, हे तुम्हाला माहिती आहे का? बऱ्याच जणांना उतार वयामध्ये सांधेदुखीचा त्रास होतो आणि जर तुम्हाला हा त्रास नको हवा असेल तर त्यासाठी आहारापासून सुरुवात केली पाहिजे. दैनंदिनी व्यायाम करणं खूप महत्त्वाचं आहे.
फक्त
एक किलो जास्त वजन म्हणजे आपल्या गुडघ्यावरती चार किलो वजन असतं हे लक्षात घ्या आणि म्हणून सांधेदुखी आणि गुडघेदुखी टाळायची असेल तर आपल्या थाळीपासून सुरुवात करा. मजबूत गुडघ्यांना योग्य व्यायामाची गरज असते, जसे सायकलिंग किंवा चालणे किंवा पोहणे, परंतु उड्या मारणे किंवा जोरात धावणे टाळावे.
सायकलिंग
सायकलिंगमुळे संधिवात आणि गुडघेदुखीशी लढण्यास मदत होते. सायकलिंग करताना आपण जे पेडलिंग करतो त्यामुळे सायनोव्हियल फ्लुइडचे उत्पादन होते.
सायनोव्हियल
फ्लुइड हे निरोगी सांध्यांसाठी एक चांगलं वंगण आहे आणि नेहमी एकाच ठिकाणी बसण्याऐवजी तुम्ही वारंवार घरामध्ये फेरफटका मारू शकता, जेणेकरून तुमच्या सांध्यांना थोडासा व्यायाम मिळेल. आणि धावण्याच्या तुलनेमध्ये जर आपण सायकलिंग केले तर सांध्यावरील ताणसुद्धा कमी.
मिळेल.
हे पुन्हा लक्षात ठेवा, प्रत्येक किलोग्रॅम वजनामागे गुडघ्यावरती चार पट दबाव येतो आणि म्हणून तुमचे सांधे किंवा गुडघे सक्रिय ठेवणे खूप महत्त्वाचे आहे.
येतो.